5 वर्षाचा कृष्णा बिडगरचा मृतदेह सापडला विहिरीत, परिसरात हळहळ व्यक्त. अपघात की घातपात? chandwad तालुक्यातील मनमाड लगत असलेले मौजे रापली येथून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर वय वर्ष 5 हा 1 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजेपासून बेपत्ता झाला होता. सदर घटनेच्या तपासासाठी पूर्ण पोलीस यंत्रणा कसून शोध घेत होती. मात्र मुलाचा कुठेही थांग पत्ता लागत नसल्याने सदर बालकाचे अपहरण तर करण्यात आले नाही ना, अशी शंका कुशंका परिसरात व्यक्त केली जात होती. गावातील तरुण मुलांनी व पोलीस प्रशासनाने संपूर्ण परिसर पिंजून काढला होता, परंतु मुलगा सापडत नसल्याने सर्वत्र चिंताग्रस्त वातावरण होते. पुन्हा एकदा गावातील तरुणांनी सर्व विहिरी तपासण्याचा निर्णय घेतला, त्यात त्यांना यश आले. पण पुढे जे घडले ते मात्र धक्कादायक. सदर कृष्णाचा मृतदेह हा ज्ञानेश्वर शिवाजी बिडगर यांच्या स्वतःच्याच 10 परीस विहिरीत 2 सप्टेंबर सोमवार रोजी रात्री 7:15 वाजेच्या दरम्यान आढळून आल्याने परिसरातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली. मृतदेह 7 वाजून 50 मिनिटांनी सामाजिक कार्यकर्ते, युवा क्रांती फाउंडेशन, पोलीस मित्र, ग्राहक पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष तसेच स्वतः धाडसी वृत्ती असलेले भागवत झालटे यांनी कसलाही विचार न करता 10 परीस खोल विहिरीत जाऊन हा मृतदेह बाहेर काढला. त्यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड DYSP Bajirao Mahajan, Chandwad PI Kailas Wagh, Yeola Manmad Chandwad परिसरातील पोलीस यंत्रणा घटनास्थळी सज्ज होती. परंतु विहिरीत उतरण्यासाठी कोणीच हिंमत करत नसल्याने भागवत झालटे यांनी मात्र खोल विहिरीत उतरून कृष्णाचा मृतदेह बाहेर काढला. यावेळी आईवडिलांनी हंबरडा फोडला. या घटनेची परिसरात तसेच तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मृतदेह सरकारी रुग्णालयात पाठविण्यात आला असून तपासणीनंतर रात्री 11:30 वाजता कृष्णावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. सदर घटना ही अपघात की घातपात याबाबत अद्याप काही माहिती मिळाली नसून या घटनेचा chandwad police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील अधिक तपास पोलीस करत आहेत. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.